नमस्कार, तर सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. सो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. सो आज चालू ते म्हणजे बैलगाडी शर्यत बघण्यासाठी कामत बंदर, केम कामथ बंदर आधीसुद्धा आपण गेलो होतो. सो नवीन वर्षाची सुरुवात आणि आज शर्यत बघण्यासाठी चाललो आहे ते म्हणजे कामत बंदरला. तर वाजले सकाळचे 7 आणि निघतोय 7 वाजता. शर्यत चालू होणार होती, म्हणजे टायमिंग होता. सो आत्ता घरातून निघतोय. सो आता आपण डायरेक्ट भेटू कामत बंदरला. सो चला.